जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पळशी स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य साहेब केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या पळशी स्टेशन मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशमिंद केसरी बकासूर देखील 100% येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या पळशी स्टेशन मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार याच्याकडे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या नावाने लाईव्ह लॉटमध्ये दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. त्या म्हणजे गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 3मध्ये व गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 6मध्ये. त्यामुळे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक 25मध्ये किंवा गट क्रमांक 27मध्ये पळताना दिसणार आहे. पण मित्रांनो, जास्ती करून बकासूर आपल्याला गट क्रमांक 25मध्येच पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह चित्रीकरण तुम्ही P3 लाईव्हवरती पाहू शकता. तर मित्रांनो, आजच्या मोजे पळशी स्टेशन मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.